साई सुरवर को महिमा कहे न जाए, लागत हूँ पद को, लागत हूँ पद को, लागत हूँ पद को.
Maharaj, Doctor Sanyukta Thorat Madam to felicitate our guest for today, Doctor Shamrao Koredi sir.
Madam सरांचं स्वागत करतील. एक सुंदरसं झाड देऊन त्यांचं मनापासून स्वागत. धन्यवाद. आणि आजचे दुसरे मुख्य अतिथी डॉक्टर सीमा आचार्य मॅम, संचालक I Q A C, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विश्वविद्यालय.
I now call upon Doctor Bhagyalakshmi Deshkar ma'am to welcome our respected guest, Doctor Smita Acharya madam.
भावना जीवंत होती है. रंगों और शब्दों का अद्भुत संगम बनाकर वह हर दिल को छूने वाली कला की दुनिया सजाता है. ऐसे कलाकार और कलाकारों की दुनिया रहती है. तो आज के जो हमारे कलाकार है उसके बारे में पूर्वी से विनंती करता हूँ कि वो उनकी उनका
वर्ष दो हज़ार आठ में Surabhi Rural Development and Welfare Society की नींव पड़ी. सामाजिक कार्यकर्ता एवं
N S D pass out Shri Harish Harioj जी ने अब तक कई नाट्य मंचन किए हैं. उसमें से रश्मिरथी एक नाट्य मंचन ऐसा है कि जिसे बहुत लोगों ने बहुत तारीफ की है और आज वे नागपुर में इस नाट्य का मंचन करने जा रहे हैं. श्री हरीश हरिओज जी. करतील श्री अजय पाटील सर. अजय पाटील सरांना विनंती की श्री जयंत गाडेकर यांचा सत्कार करावा अशी त्यांना मी विनंती करतो.
माहीत पडलं. तर सर, तुमचं आर टी एम नागपूर युनिव्हर्सिटीमध्ये स्वागत आहे आणि अशाच प्रकारे तुम्ही आर टी एम युनिव्हर्सिटीमध्ये नेहमी येत राहावं अशी आमची इच्छा आहे. Now dignitaries with my colleagues on the dais, off the dais आणि या नाटकाकरता ज्यांनी परिश्रम केले ते सगळे ॲक्टिव्ह फाईन आर्ट्सचे स्टुडंट्स. तसं मी या वर बोलावं खरंच <laughs> म्हणजे ते असं होईल की कारण की माझा या फील्डशी काहीच रिलेशन नाही आहे. मी फिजिक्सवाली, नंतर आर टी एम नागपूर युनिव्हर्सिटीमध्ये इंटरनल क्वालिटी अशुरन्स सेलची डायरेक्टर, पण या नाटक आणि याच्याबद्दल फक्त संयुक्ताकडनं जेवढं काही माझं इंटरॅक्शन आहे तेवढंच मला माहिती आहे. आणि रश्मिरथी हे जे तिने मला थोडं ब्रीफमध्ये सांगितलं की कर्णा कर्णावर आधारित ही एक नाट्य नाटक आहे, संगीत नाटकासारखा प्रकार आहे. तर मी फक्त एवढंच म्हणेल की ज्यांनी याकरता हार्डवर्क केलेलं आहे या नाटकाला इथपर्यंत आणण्याकरता त्या आणि हे नाटक त्यांनी प्रदर्शित आर टी एम नागपूर युनिव्हर्सिटीच्या प्लॅटफॉर्मवर सक्सेसफुली करण्याकरता जे काही प्रयत्न केले आणि त्याच्यातनं ते जे काही शिकतील स्टुडंट स्पेशली, तो फील्डवर्क एक्सपिरियन्स त्यांना चांगल्या प्रकारे मिळावा बस. आणि all the best for this drama. Thank you, thank you very much for giving me.
लोक आमच्या भाषणाने किती बोर होत आहेत ते सुद्धा आम्हाला पाहायचं आहे. आदरणीय आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय डॉक्टर श्याम करेती सर, दुसरे आपल्या प्रमुख अतिथी डॉक्टर स्मिता आचार्य, या कार्यक्रमाच्या सर्वे सर्वा ज्यांच्यामुळे इतका सुंदर प्रयोग नागपूरकरांना पाहायला मिळतो आहे त्या आमच्या भगिनी संयुक्ता थोरात मॅडम, इथे विजय भाऊ जे चांगलं संचालन करत आहेत त्यांच्यासोबत देशपांडे ताई, इथे आमचे नाट्य परिषदचे भुसारी साहेब आहेत, सगळे ज्येष्ठ इथे आहेत. सगळ्यात आधी तर सत्कार कार कार्यक्रम हा अत्यावश्यक असतो, परंतु जे मध्ये भाषणं येतात, मी I was trying to think madam, याचा अर्थ काय, इथे आल्यावर कळलं कशा प्रकारे झालं, काय झालं, त्याच्याबद्दल छान ब्रीफ आहे. आणि खरं ललित कला विभाग एवं छंद मंदिर उत्कृष्ट या क्षेत्रामध्ये काम करत आहे. कलाकारांना या स्टेजवरून चांगली वॉर्म मिळते. हा स्टेज पुढे त्यांना कुठे कुठे मोठ्या याच्यावर घेऊन जाऊ शकतो आणि इथले लोक जे मुंबई दिल्लीला आहे नाव घेतात या कलातले. त्यामुळे पुनश्च एकदा इथल्या सर्व टीमचं आणि ज्या ज्या लोकांचा सत्कार झाला त्या सर्वांचं मी अभिनंदन करतो. कार्यक्रमाला जास्त मध्ये न येता मी डायरेक्टली डॉक्टर साहेब तुम्हाला आमंत्रित करतो.
It's indeed a pleasure to be here today in the evening to witness a drama which is supposed to be played by the Lalit Kala Vibhag of the Rashtrasant Tukdoji Maharaj Nagpur University. Uh, at the outset, I welcome you all on behalf of the Nagpur University also. Um, here on this dais that I could see Doctor Ajay Patil ji, who has just spoken upon the Rashmi Rathi, uh, which is, which, uh, which is going to be a wonderful act for today at this premises. This is an academic field, as you know, that Rashtrasant Tukdoji Maharaj is uh, the uh, century-old institution, and where we are inviting the people from the different cities now. The Hari Om Aundh ji, uh, he has come from the N S T New Delhi. At the same time, Jayant Gaddar ji, he is also a versatile kind of the personality who has played in several uh, kind of the acts. And uh, I'm really thankful to the organizer, Doctor Sanyukta Thorat madam, for organizing such a wonderful kind of the uh, drama in Nagpur University premises.